भारताच्या आर्थिक व्यवस्थेचा बुरखाच पाडणारी यंत्रणा, जी परकीय चलनाच्या नियमांपासून मनी लॉन्ड्रिंग पर्यंत सगळ्यांचा हिशोब ठेवते, Enforcement Directorate. चला जाणून घेऊया या संस्थेच्या ताकदीचा प्रवास, तिच्या वादग्रस्त कार्यवाहींच्या कथा आणि आर्थिक गुन्ह्यांवरील तिचा दणदणीत प्रहार. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आज आपण भारताच्या आर्थिक गुन्हे अन्वेषण यंत्रणा म्हणजेच Enforcement Directorate ED बद्दल माहिती घेणार आहोत. 1956 साली स्थापन झालेली ही संस्था देशातील आर्थिक कायद्यांची अंमलबजावणी आणि आर्थिक गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी कार्यरत आहे. सुरुवातीला ED ची स्थापना फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ॲक्ट FERA 1947च्या उल्लंघनाच्या तपासणीसाठी करण्यात आली होती, परंतु काळानुसार तिची कार्यक्षमता वाढली आहे. आज Prevention of Money Laundering Act PMLA 2002 अंतर्गत मनी लॉन्ड्रिंग सारख्या गंभीर आर्थिक गुन्ह्यांचा तपास ED करते. EDचे मुख्य उद्दिष्टे सांगायचे झाले तर फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट 1999 आणि PMLA सारख्या कायद्यांचे पालन सुनिश्चित करणे, बेकायदेशीर निधींचे वैध अर्थव्यवस्थेत रूपांतर रोखण्यासाठी तपास आणि कारवाई करणे, बेकायदेशीर मार्गाने मिळवलेल्या मालमत्तांची ओळख पटवून त्यांची जप्ती करणे, परदेशी संस्थांसोबत सहयोग करून आंतरराष्ट्रीय आर्थिक गुन्ह्यांचा सामना करणे. EDच्या इतिहासातील सर्वात वादग्रस्त प्रकरणांपैकी एक म्हणजे INX media घोटाळा. या प्रकरणात INX मीडियाने foreign investment promotion board FIPB कडून मंजूर झालेल्या 4.62 कोटींच्या मर्यादापेक्षा जास्त सुमारे 305 कोटींच्या परदेशी गुंतवणूक प्राप्त केल्याचा आरोप होता. या प्रकरणात माजी वित्त मंत्री पी चिदंबरम आणि त्यांचे पुत्र कार्ती चिदंबरम यांची नावे समोर आली. EDने आरोप केला की कार्ती चिदंबरम यांनी त्यांच्या प्रभावाचा वापर करून या बेकायदेशीर परदेशी गुंतवणुकीसाठी मदत केली आणि त्या बदल्यात लाच स्वीकारली. या प्रकरणातील न्यायालयीन कार्यवाहीमुळे मोठ्या प्रमाणात माध्यमांचे लक्ष वेधले गेले आणि राजकीय वादविवाद निर्माण झाला. पी चिदंबरम यांना अटक करण्यात आली आणि नंतर जामीन मंजूर झाला, परंतु तपास सुरूच राहिला. या प्रकरणामुळे EDच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आणि राजकीय दुरुपयोगाच्या शक्यतांवर चर्चा झाली. ED ही भारताच्या आर्थिक प्रणालीची पारदर्शकता आणि कायदेशीरता सुनिश्चित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची संस्था आहे. तिची स्थापना परकीय चलन नियमनासाठी झाली असली तरी आज ती मनी लॉन्ड्रिंग आणि आर्थिक गुन्ह्याविरुद्ध लढण्यासाठी व्यापक कार्यक्षेत्रात कार्यरत आहे. INX media प्रकरणाने EDच्या कार्यपद्धतीवर प्रकाश टाकला आणि भविष्यातील आव्हानांची जाणीव करून दिली. अशा प्रकारे भारताच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी EDची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि तिच्या कार्यक्षमतेवर देशाच्या आर्थिक व्यवस्थेची पारदर्शकता अवलंबून आहे. अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे.
आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, 9595727107.